तर कसं काय सोलापूरकर, आज आलो आहोत आपण सुकून चहाच्या शाखा नंबर सिक्स्टी फोरला भेट देण्यासाठी. आज इथं प्रतीक शिंदे येणार होते, म्हणजे आपले सर्वांचे लाडके रील स्टार सत्ता प्रतीक शिंदे, हॅशटॅग ट्रिपल एक्का. सुकून चहाचे सर्वेसर्वा म्हणजे की इथं गर्दी राहणारच. तर बरेच रील स्टार येणार होते, सुमित भैया, सम्या, श्रावणी सावंत, चंगळ्या बोले कू आणि बरेच काही रील स्टार, आप्पा ते सगळेच येणार होते. मग इथं खूप सारं क्राऊड आलेलं होतं. सात वाजल्यापासून आम्ही इथं वेट करत होतो प्रतीक शिंदेचं. अजून
चलने वाले चल चल के राख हो जाएंगे, फिर भी हमारा कुछ उखाड़ने पड़ेगा. याच गोष्टीवर अजून एक गोष्टी सांगतो. एक गोष्टी आता नवीन ट्रेंड मध्ये आलाय. मोठ्या मोठ्यांना कार केलं गंमत मध्ये, अजून पण गंमत मध्ये
मोठमोठे गार केले गंमत मध्ये, चल चढू नको खुन्नस मध्ये.
नंबर विनंती आहे, बाउन्सरचा नंबर विनंती आहे, जे काय गाड्या यायला लागल्यात ते लोकांना आपलं थोडं कंट्रोल करावं.
त्यांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. काही मिनिटातच या ठिकाणी प्रतीक भैया शिंदेचं आगमन होणार आहे. आमच्या आजच्या या सुकून चहाच्या उद्घाटन समारंभाप्रसंगी आलेल्या सर्व आमच्या हितचिंतकांना विनंती आहे, सर्वांनी बाजूला उभारून घ्या. रस्त्याला कोणत्याही प्रकारचा अडथळा ठरेल असं कोणीही उभारू नका. अवघ्या काही मिनिटातच या ठिकाणी प्रतीक भैयांचं आगमन होणार आहे.
कृपया करून मित्र परिवार, कृपया करून तुमचा एक विनंती आहे, रोडला अडथळा होऊ नये याची दक्षता घ्या. यांचं आगमन होते. नंबर विनंती आहे सगळ्या मित्र परिवारांना, दादांना पुढे येऊ द्या, दादा पुढे येऊ द्या, दादांना सगळं सहकार्य करावं बाउन्सर. ए मित्र परिवारांना नंबर विनंती आहे, कोणी सुद्धा जाऊ नका, दादांना पुढे येऊ द्या.
आला आला, सुकून चहाचा वाघ आला. सुकून चहाचे सर्वे सर्व प्रतीक भाऊ शिंदे, तुमचं सोलापूरमध्ये सहर्ष स्वागत.
या ठिकाणी स्टेजवरचे सर्व आमच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, आमच्या मित्र परिवाराला विनंती आहे, सर्वांनी खाली उतरा. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी खाली उतरा. स्टेजवर गर्दी करू नका, स्टेजवर खाली उतरा. भैया
भावांनो, याच्यात काय पण दिसत नाही.
आला आला, सुकून चहाचा वाघ आला रे.
आता इथं वर चढतात बघ. झाला आता एंट्री भरायचं.
स्टेज समोरची गर्दी कमी करा. भैया येत आहेत, भैया गाडीच्या बाहेर येत आहेत. स्टेज समोरची गर्दी कमी करा.
ए, गाडीच्या वर.
स्टेजच्या समोरची गर्दी कमी करा. भैया बाहेर येत आहेत, भैया बाहेर येत आहेत. ही गर्दी कमी करा. गाडीच्या समोरची गर्दी कमी करा. भैया बाहेर येत आहेत.
माझा नम्र विनंती आहे मित्र परिवारांना, दादा वरती उद्या, वरती उद्या. दादाच्या गो- चार गोष्टी ऐका. सगळ्या मित्र परिवारांना नम्र विनंती आहे, नम्र विनंती आहे. तर तुम्ही टाइम दिला तर दादा वरती येणार. कोण गर्दी करू नका. ए, बाईकवाले आवाज वाढवा.
हे सोलापूर हायवे. अरे हॅशटॅग वाघ नीट झालाय, आवाज दणदणीत यायला लागलाय. हॅशटॅग सोलापूर मधली दुसरी वेळ ही दुसरी. तरी एवढं प्रेम आहे तुमचं, कायमस्वरूपी असंच राहू द्या. तर सहकार्य करा, ट्रॅफिक जाम होऊन देऊ नका. पटकन आपण ओपनिंग करूयात आणि लवकरात लवकर सगळे.
चहाची टेस्ट घ्यायची शंभर टक्के. अरे हॅशटॅग विरोधक झाले चूर चूर, कारण पाठीशी उभं आहे अख्ख्या सोलापूर. मागच्या वेळेस पण एवढं प्रेम, यावेळेस पण एवढं प्रेम, त्यासाठी सगळ्या सोलापूरकरांसाठी, सगळ्या बर का. असंच प्रेम कायमस्वरूपी राहू द्या तुमचं. आपण आणि प्रशासनाला मदत करायची आहे. दादा आहेत आपले विश्वनाथ स्वामी दादा. तर अरे जिथं कमी तिथं आम्ही आणि आपल्या सुकूनच्या शाखा नंबर चौसष्ट मालकरी झाले विश्वनाथ स्वामी. तर सहकार्य करा, पोलीस प्रशासनाला मदत करा, ट्रॅफिक जाम होऊन देऊ नका. पटकन ओपनिंग करू आणि चहा प्यायल्याशिवाय कुणी जाऊ नका. ओके, लव्ह you सगळ्यांना, लव्ह you. ऐका परत एकदा, अरे सोलापूर हायवे.
भया जावा, चला चला भया, चला भया, प्लीज. एक मिनिट.
स्वामी समर्थांच्या आयडी स्वामी फॉलो करा.
शाखा नंबर सत्तावीस सतराचे सर्वे सर्व चहा, शाखा नंबर सेहेचाळीसचे सर्वे सर्व. तर आपण आता सध्या आलेलो आहोत शाखा नंबर फोरला. तर सुकून चहाला नक्की या तुम्ही.